जय हरी माऊली, जय जय रामकृष्ण हरी. अत्यंत उत्साह, चैतन्य, आनंद आणि सगळं जे काही आहे ना ते असं ओसंडून वाहणार आहे, कारण आजचा दिवस गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा या आमच्या संपूर्ण परिवारासाठी, संपूर्ण टीमसाठी खूप महत्त्वाचा आहे, अत्यंत हृदय आहे. आणि ज्या ठिकाणी आत्ता आम्ही आहोत ते ठिकाणसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. ज्ञानेश्वर माऊलींची संजीवन समाधी जागा त्या ठिकाणी, त्या स्थानी आत्ता आम्ही आहोत आणि ती जागासुद्धा आळंदीतली आम्हा प्रत्येकाची अतिशय जिव्हाळ्याची आहे. आजचा हा जो दिवस आहे तो आमच्या सगळ्यांसाठी स्पेशल किंवा महत्त्वाचा यासाठी आहे, कारण कीर्तनाची ही जी अविरत आम्ही सेवा कार्यक्रमातून करत असतो, आज पाचशेवा टप्पा आम्ही पूर्ण केलेला आहे, पाचशे भाग आज पूर्ण झालेले आहेत आणि त्याच आनंदात आनंदाचे डोई आनंद तरंग म्हणत आम्ही सगळेजण इथे उपस्थित आहोत. माझी पूर्ण टीम आहे की ज्यांच्यामुळे हा कार्यक्रम पाचशेव्या भागापर्यंतची वाटचाल किंवा वारी पूर्ण करू शकला. यानंतर सुद्धा ही वारी अशीच अविरत पुढे चालू राहणार आहे. तर ही जी संपूर्ण टीम आहे, या टीमला कदाचित तुम्ही पडद्यावरती पाहिलेलं नाही आहे, कारण पडद्यावरती दिसणारा फक्त माझा चेहरा असतो, पण ही सगळी जी मागची जी मंडळी आहेत ती पडद्यामागची मंडळी आहेत, पडद्यामागची टीम आहेत की ज्यांच्यामुळे खऱ्या अर्थानं हा कार्यक्रम आपल्यासमोर खरंच खूप सुंदर पद्धतीनं येत असतो. सगळ्यात आधी असं म्हटलं जातं की गणपती बाप्पा म्हणजे चौदा विद्या आणि चौसष्ट कलांचा अधिष्ठाता. तर त्या गणपती बाप्पाची मात्र इच्छा होती की एका गणेशाकडूनच एक उत्तम अशी कलाकृती घडावी किंवा त्याच्याकडेच ती कलाकृती सुपूर्त करावी, कारण त्याच्याकडून होणारी जी निर्मिती आहे किंवा होणारी जी कलाकृती आहे ती नक्कीच शुभम असणार आहे. तर शुभम प्रोडक्शनचे आमचे निर्माते गणेश कदम सर आत्ता माझ्याबरोबर आहेत. सगळ्यात आधी गणेश सर, खूप अभिनंदन, कारण आपण पाचशेवा टप्पा पूर्ण केलेला आहे.
Thank you sir.
खूप मंतरलेले होते हे दिवस.
हो, खरंच.
आपण जरा फ्लॅशबॅकमध्ये जाऊया. पहिला दिवस आठवतोय का आत्ता <laughs> शूटिंगचा?
शूटिंगचा पहिला दिवस म्हणण्यापेक्षा मी पहिला दिवस झी टॉकीजच्या ऑफिसमधला मी आठवेन.
वा
म्हणजे त्यावेळेला असं होतं की हा जो कीर्तनाचा त्यांना ती संकल्पना आहे, त्यांची संकल्पना आहे आणि ही संकल्पना कशी पुढे जाणार, म्हणजे ह्याला आपल्याला सगळ्या लोकांकडून किती प्रतिसाद मिळणार, हे ह्याच्यावरती आमचं डिस्कशन चाललेलं आणि सगळेच असं थोडे कन्फ्यूज होते की करायचं नाही करायचं. पण ज्या वेळेला सुरू झाला, म्हणजे पहिला दिवस म्हण शूटिंगचा किंवा आज आता पाचशेवा एपिसोड आहे ते म्हण, जेवढा म्हणजे एवढा भरपूर प्रतिसाद मिळतोय की ज्याच्यामुळे असं वाटतंय की आपलं जे काही डिसिजन आहे किंवा जे काही केलेलं आहे ते खरंच म्हणजे सार्थकी लागतंय
वा वा वा
असं वाटेल. त्यात म्हणजे सगळ्याच लोकांना, म्हणजे सागर आहे, विल्सन आहे, हेमंत आहे, म्हणजे हे पिलर्स म्हणतात ना, एक कुठची वस्तू किंवा वस्तू नाही म्हणू शकत आपण, इमारत उभी करायला हे पिलर लागतात.
वा, इमारत उभी राहण्यात खरंय,
ते हे पिलर आहेत ते ज्याच्यामुळे हा शो बांधला गेला चांगल्या प्रकारे आणि अजूनही तो चांगल्या प्रकारे तसाच म्हणजे ते मेंटेन ठेवणं खूप गरजेचं असतं, ते ह्या लोकांनी मेंटेन केलेलं आहे आणि त्याच्यामुळे हा सगळा प्रतिसाद किंवा हे मिळतोय.
प्रश्न बरोबर. आपण हो <laughs> यानंतर मी पुढच्या एका आमच्या कार्यक्रमाच्या अतिशय महत्त्वाच्या धाग्याकडे जाते, कारण तो जो असा दुवा आहे ना जो वरवर शांत दिसणार आहे, आतून सुद्धा शांत असणार आहे आणि त्याच्यामुळे खऱ्या अर्थानं कार्यक्रम इतक्या सुंदर पद्धतीनं दिग्दर्शनाच्या स्वरूपात आपल्यासमोर येत असतो. संपूर्ण कार्यक्रमामध्ये जसा निर्माता महत्त्वाचा असतो त्याच पद्धतीनं दिग्दर्शक सुद्धा महत्त्वाचा असतो, कारण त्याच्या विचारसरणीतून किंवा त्याच्या दृष्टिकोनातून खऱ्या अर्थानं कार्यक्रम पूर्णपणे उभा राहत असतो. पण आमचा जो कार्यक्रम आहे त्याच्यामध्ये कीर्तनकारांचे विचार आहेत, पण त्या कीर्तनकारांपर्यंत सुद्धा हा तरुण मुलगा आपले विचार फार उत्तम पद्धतीनं पोहोचवतो आणि काम सुद्धा खूप सुंदर पद्धतीनं करून घेतो. मी ओळख करून देते आमचे दिग्दर्शक सागर सावंत यांची. सागर, तुझं मनोगत.
अ, मुळात म्हणजे अ, सुरुवात केली ती आळंदीतूनच सुरुवात केली आणि आज अ, तो आनंद पाचशे भागांपर्यंत पोहोचला आहे, तो पण आळंदीतच. आणि या ठिकाणी येऊन आम्ही तो पाचशे भागाचं अ, आ- आनंद सोहळा साजरा करतोय, तो पण माऊलींच्या कृपेने. कारण ती एक ते एक बळ, ती एक स्फूर्ती जी दिली आहे ती माऊलींनीच दिली आहे. कारण अ, मला आठवतं पहिला दिवस जो अ, म्हणजे आम्हाला काहीच माहीत नव्हतं की कशा पद्धतीने कीर्तन होतं, सुरुवात काय होते, शेवट काय होतो, त्याच्यामध्ये काय करायचं असतं. फक्त ऐकून होतं की कीर्तन सलग होतं, मग त्याला एपिसोडिक टेलिव्हिजन फॉर्मॅटमध्ये कसं आणायचं. पण अ, जसं जसं कीर्तन आम्ही करत गेलो त्याच्या मागच्या भावना कळत गेल्या, त्याच्या मागचे विचार कळत गेले. ते विचार आम्ही अंगीकारून त्या पद्धतीला किंवा त्या अ, कीर्तन स्वरूपाला लोकांपर्यंत कसं पोहोचवता येईल आणि कीर्तनाचा जो उद्देश आहे समाज प्रबोधन करणं किंवा लोकांच्या विचारात बदल करणं, ते लोकांपर्यंत कसं पोहोचवता येईल याचाच आम्ही पुरेपूर विचार करत होतो. आणि अ, या विचारातूनच का होईना माऊलींच्या कृपेने आम्ही या पाचशे भागांपर्यंत आलो. आणि ही सेवा कीर्तनाची आणि माऊलींच्या प्रती ही सेवा अखंड सुरू राहील.
अरे तोडता जोडलं त्याले नातं म्हणून नाही, आणि ज्याच्यातून येते पिठी त्याले जातं म्हणू नये. तर हे जे नातं आहे ना ते अशा पद्धतीनं काही जणांबरोबर तुमचं जोडलं जातं की मला असं वाटतं की ते खरं तर अनंत जन्मापासूनचं होतं, पण ते आता पुन्हा अर्थ खऱ्या अर्थानं प्रत्यक्षात आलं अशी एकंदरीत जाणीव व्हावी. असंच ना आता आळंदीमध्ये जसं माऊलींच्या बद्दलचा जिव्हाळा आमच्या मनात आहे तसाच एका कुटुंबाबद्दलचा सुद्धा जिव्हाळा आहे. स्वतः कीर्तनकार म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्यांचा लौकिक आहे असे महंत श्री पुरुषोत्तम दादा पाटील हे सुद्धा आमच्याबरोबर कायम त्यांचं सहकार्य असतं. आमचं माहेरच म्हणतो आम्ही पाटील या घराला.
अगदी खरं आहे.
तर तुम्ही सुद्धा कीर्तनकार म्हणून आमच्या कार्यक्रमात सहभागी झालात आणि त्याबरोबरीनं सुद्धा वारकरी संप्रदायाबरोबरीच्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या आमच्यापर्यंत तुम्ही कायम पोहोचवत असता, कीर्तनकारांबरोबरचा परिचय करून देत असता.
हो, बरोबर.
आमच्याबरोबर काम करताना तुम्हाला कसं वाटलं हे सुद्धा
खरं तर मला माझ्या भावना खरं तर नेहमीच कीर्तनकार प्रवचनकार म्हणून शब्दांबरोबर संबंध येत असतो, पण आत्ताच्या ज्या माझ्या अंतःकरणातल्या आनंदाच्या भावना आहेत त्या मला शब्दात सांगता येणार नाही आहेत. मला आठवतं आजही माझ्या घरातला उत्सव होता माघ शुद्ध प्रतिपदेचा आणि त्या उत्सवाच्या मी गडबडीमध्ये होतो, सगळ्या आयोजना नियोजनामध्ये होतो. त्यावेळेस मला फोन आला, तो फोन होता हेमंत पांचाळ या व्यक्तीचा आणि त्यांनी मला सांगितलं की मी झी टॉकीजमधून बोलतोय, मला आम्हाला असा असा कार्यक्रम सुरुवात करायची आहे. त्यावेळेस हा विचार जेव्हा त्यांनी मला सांगितला की बाबा शुभम प्रोडक्शन आहे, झी टॉकीज आहे असा, तर मला हा विचार ऐकल्यानंतर मी इतक्या गडबडीमध्ये होतो. आमच्या माझ्या सद्गुरूंचा उत्सव फार मोठ्या प्रमाणात आम्ही करत असतो, त्या गडबडीमध्ये असतानाही मनामध्ये असं वाटायचं की यांनी ही कल्पना संकल्पना आपल्याला सांगितलेली आहे आणि माझी म्हणजे माझ्या सद्गुरूंकडे तीच प्रार्थना होती की हा कार्यक्रम नक्कीच चालू झाला पाहिजे आणि ह्या कार्यक्रमाचा एक भाग मला होता आलं पाहिजे, मला त्याच्यामध्ये सहभागी होता आलं पाहिजे आणि ते मला होता आलं. खरं तर साधू संतांचे विचार जगापर्यंत पोहोचणं फार गरजेचं आहे. म्हणजे आपण नेहमी एक प्रमाण म्हणतो, नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी. जगापर्यंत जर संतांचे विचार पोहोचविण्याचं खरं काम जर कोणी केलं असेल तर झी टॉकीज आणि गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा या माध्यमातून झालेला आहे असं मला वाटतं.
आपल्या सगळ्यांचा सगळ्यांच्या जिव्हाळ्याचं एक व्यक्तिमत्व असं आहे की पुन्हा एकदा मी तेच म्हणेन की अशक्य हा शब्द त्याच्या डिक्शनरीत नाही. तो काहीही करू शकतो, हे जग इकडे करू शकतो, तिकडचं जग इकडे करू शकतो. इतका प्रचंड कॉन्फिडन्स आणि आपल्या कामावरून स्वतःला सिद्ध करणारा असा मुलगा, धडाडीचा असंच म्हणते मी त्याला, ह भ प हेमंत भाऊ पांचाळ.
मी येत एवढंच म्हणेन की सिद्ध मी करणारा कोणी नाही आहे, माऊलींचा माझ्या पाठीशी पाठबळ आहे म्हणून मी हे सिद्ध करू शकलो. आणि माऊलींनी माझ्या आध्यात्मिकातून सेवा करण्याची संप्रदायाची संधी दिली आणि माझ्या आईवडिलांचं पुण्य असेल म्हणून मी ह्या कार्यक्रमामध्ये सहभागी झालो गणेश सरांमुळे आणि गजर कीर्तनाच्या टीममुळे.
वा
त्यामुळे मी पै सर्वप्रथम माझे मार्गदर्शक पुरुषोत्तम दादा पाटील, गंभीर महाराज, संग्राम आणि भरपूर नावं आहेत, सांगू तितकं कमी आहे. आणि ज्या कीर्तनकारांबद्दल म्हणजे पाचव्या भागामध्ये त्रेसष्ट कीर्तनकार झाले, त्या त्रेसष्ट कीर्तनकारांचं जे मला ज्ञान मिळालेलं आहे ते कुठेच मिळालं नसतं.
वा
आणि ह्या कार्यक्रमातून अभिमानाने सांगू शकतो, चार चौघात उभं राहून सांगू शकतो की आज मी ह्या कीर्तनकारांचं कीर्तन समोरून ऐकलंय, त्यांना प्रत्यक्ष भेटलोय, त्यांचे विचार माझ्यापर्यंत बसलेत. म्हणजे एक आपल्या वैभव जोशींनी आपल्या गीतात एक गाणं एक लाईन लिहिलेली आहे, कीर्तनात राहिलो आणि माणसात आलो. खरंच माणूस म्हणून जगण्याचं आज मी हक्काने सांगू शकतो, माणूस म्हणून जगण्याचा माझ्या आयुष्यातलं हे सार्थक मी या कार्यक्रमातनं आणि कार्यक्रमाच्या माध्यमातनं या झी टॉकीजने मला दिलं, त्याबद्दल मी झी टॉकीजचे, मी इतके सिनेमा केले असतील महाराज, काही केलं असेल काही केलं असेल, पण मी ज्या आयुष्यात समाधान असतं ना, समाधान ते मला ह्या कार्यक्रमाने दिलेलं आहे.
वा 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 वा.
त्याची आर्थिक बाजू कशातही तुलना करू शकतो, घर मिळू दे काही मिळू दे, पण समाधान, समाधानात मी म्हणून माझ्या पाय माझ्या अजूनही थरथरत आहेत का, कारण समाधानात मी आज माझ्या दोन पायावरती स्वतःच्या बळावरती सिद्ध करून उभा आहे.
Happy birthday to you Chinchwali पाचशे कीर्तन, हॅपी बर्थडे.
तुमचं प्रेम आहे आमच्यासाठी, ते प्रेम आमच्यावरती असंच असू द्या असं सगळ्या टीमच्या वतीने मी सांगते. जय हरी, जय जय रामकृष्ण हरी.